गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आपला दिवस खूप खूप आनंदाचा जावो. स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा आहे ब्लॉग आजचा. आपण काय म्हणतो, आपली मुलं म्हणजे आपल्या घरात राहणारे वयस्कर माणसं आजारी आहेत, हे आहेत, सर्दी झाली, खोकला झाला, तुम्ही छोटे छोटे घरातल्या घरात उपाय करत जावा. हे 1-2 दिवस करायचं नाही हा उपाय, भरपूर दिवस करायचं, 20-21 दिवस, 11 दिवस असं करायचा. आता मी ह्याच्यामध्ये बघा 2-3 काळे मिरे घेतलेत, लवंग घेतले आणि हे घेतलेत, दालचिनी घेतलेत, थोडंसं एक तुकडा दालचिनीचा घेतला, थोडं क्रश केले मी. आणि बघा हळदीचा तुकडा घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय हळदीचा तुकडा. एकच लसणाची कोडी घेतली. आता मी 4-5 दिवस झालं रोज घेते ना काढा, म्हणून मी आज एकच घ्यावा लसणाचा तुकडा. आणि अद्रक घेतलंय बघा. आता ह्याला क्रश करायचं. आणि आपण आता बघा हे गॅसवर ठेवत आहोत, हे गरम पाणी मला आवडतं. हे बघा साधारण मी ना हा मोठा कप भरून पिते, मला आवडतं प्यायला म्हणून मी पिते. आता मी 4-5 दिवस झालं पिते काढा करून. हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि फक्त 5 मिनटं उकळायचं, जास्त नाही. आता मी हे ठेवते आणि ब्रश करून येते, मग ब्रश करेपर्यंत उकळते. मग चहाचं पिण्याच्या ऐवजी मी हेच पिऊन टाकते, असं करते मी. म्हणजे कसं आहे, आपण छोट्या छोट्या गोष्टीला उगीच हे करत बसतो, बाऊ करत बसतो, असं झालं तसं झालं तसं झालं. हे बघा आता 5 मिनटं ही काढा उकळला की आपला चहा तयार झाला. मग तुम्हाला जर ह्याच्यामध्ये टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडा 2 थेंब लिंबाचा रस पण घालू शकता, एवढंसं गूळ पण घालू शकता, पण मी काहीच टाकत नाही, कारण मी खोकल्यासाठी हा उपाय करायला. आपला काढा तयार झाला आहे बघा. गॅस बंद करून आता हा काढा आपला घ्यायचा आपण. हे बघा अशा प्रकारे आपला काढा तयार होतो.
हे बघा काढा तयार झालाय माझा. बघा काळी मिरी घातले, लवंगमुळं असा कलर येतो, हळदीमुळं. तर आपण घरगुती असा जर उपाय केला ना तर जो आजार असतो ना आपला तो मुळासकट जातो. म्हणजे आपल्याला बरेच दिवस किंवा कमीत कमी एक वर्ष तरी आपल्याला परत आजार येत नाही. आपण बाहेर जरी कुठं गेलं, काय खाल्लं थंड वगैरे तर लवकर बाधत नाही आहे. म्हणून हे असे काढे वगैरे घ्यायचे मधून मधून. औषध गोळ्याने कसं होतं, आजार दबला जातो आपला, पूर्ण बाहेर पडत नाही आहे. हे आता मी काढाच पिते रोज. मला सगळे सांगतात दवाखान्याला जावा, असं नाही की मी 2-3 वेळा जाऊन पण आलेली, कमी पण झालेला आहे. पण हा काढा घ्यायला लागला होता. परवा एक व्हिडिओ पाहिला होता मी, काढा घ्यावा म्हणलं तर ते परत बाहेर आलं सगळं. म्हणजे जो आजार बसलेला होता ना आपला खोकल्यामुळं, कफ वगैरे ते सगळं बाहेर पडायला लागलं आहे. म्हणून मी दुसरं काहीच घेत नाही या काढ्याशिवाय. मग संध्याकाळी थोडंसं लाईव्हला बोलताना येते मला उबाळी, त्याच्यामुळं नंतर कमी होऊन जातो. मग मी असा काढा पिते बघा. म्हणून असे छोटे छोटे जर उपाय आपण घरगुती केले तरी खूप चांगले असतात. आता मला संधिवात आहे ना, तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की संधिवाताला हे करा ते करा, पण मी एकच औषध केलं. 15 दिवस नोव्हेंबरमध्ये मी ना गेल्या वर्षी पारिजातकाची पानं असतात ना ते खाल्ले, म्हणजे पाण्यामध्ये टाकून उकळून पाणी पिलं ते 15 दिवस. आणि माझी मैत्रिणीकडे मी गेले होते इथंच पुण्यात पाबळला, तर शेवग्याचा पाला आणला होता. मग त्या शेवग्याचा पाला धुवून स्वच्छ कोरडा करून सावलीमध्ये तो वाळवून त्याची पावडर केली. तो जवळजवळ मी 2 महिने खाल्ला. मग असे मी उपाय करते ना, मग ते जरा मला आजार माझा कमी व्हायला म्हणून लोक म्हणतात ना एवढा संधिवात होता तुला, चालता पण येत नव्हतं, तू कशी काय बरी झाली. पण हे पण उपाय करत असते मी घरगुती. आपण घरगुती उपाय करतो, सगळं करतो, औषध गोळ्या करतो, पण घरगुती अन्नसुद्धा छान प्रकारे बनवावं लागतंय. गव्हाच्या आपल्या घरच्या चपात्या बनवावं लागते, पौष्टिक आहार बनावं लागते, गाजर, बीट, मुळा सगळ्या वापर करावा लागते भाज्यामध्ये. आपण बाहेर कधी कधी कंटाळा करतो, मग बाहेर जातो, पण बाहेर जातो पण आपल्याला माहीत आहे का ते बाहेर कसं बनवले, काय बनवले. हो टेस्टी लागतंय, बरोबर आहे तुमचं म्हणणं, कंटाळा आला पण आपल्या शरीराला ते बाधतं परत. मग त्याच्यापासून परत आपल्याला अनेक प्रकारचे आजार जडायला लागतात. आता बघा मी हे वाटाणे सोलून ठेवलेले आहेत, वाटाण्याची भाजी करणार आता.
मग ह्याच्यामध्ये आपण बटाटा पण घालू शकतो, एक टमाटा घालू शकतो, कांदे घालू शकतो 2. मस्त भाजी होती, हॉटेलसारखी भाजी होती. आणि मेन म्हणजे तुम्ही जे तिखट खाता ना, लाल तिखट वगैरे, ते कधी विकतचं खायचं नाही, घरचं खायचं. आणि घरी जरी तिखट बनवणं झालं नाही ना, अक्षरशः एवढ्या मिरच्या घ्या, त्यात मीठ घाला, एवढं लसूण घाला, मिक्सरला वाटा, ते तिखट घाला, काय भाजी लागते बघा तुम्ही, लई सुंदर भाजी लागते. चला मग आजचा जो ब्लॉग आहे सकाळ सकाळ मी बनवला आहे सकाळी, त्याच्यामुळे एवढंच बोलते मी. तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला मग धन्यवाद.